नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व PDF दिल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, अकोला या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मोसंबी संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? मोसंबी संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण अमरावती या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे मँचेस्टर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर शहर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सहस्रकुंड हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा? सहस्रकुंड हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सहस्रकुंड हा धबधबा नांदेड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मयुरेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मयुरेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, मयुरेश्वर हे मोरांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य पुणे या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, तुमसर ही राज्यामधली तांदळाची प्रमुख बाजारपेठ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 8वा बघा, सांताक्रूज हे विमानतळ पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा, सांताक्रूज हे विमानतळ पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सांताक्रूज हे विमानतळ मुंबई या शहरामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा बघा, 1 मे सन 1981 रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा निर्माण झाला होता. प्रश्न क्रमांक 10वा बघा, महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा कोणत्या जिल्ह्या? महाराष्ट्र राज्यामधले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11वा बघा, महाराष्ट्रामधला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा पुढीलपैकी व महाराष्ट्र राज्यामधला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील वर्धा जिल्हा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पूर्ण विद्युतीकरण झालेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा बघा, उजनी हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते? बघा, उजनी हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे सोलापूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 14वा बघा, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी सावंतवाडी हे ठिकाण या ठिकाणी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 15वा बघा, महाराष्ट्राचं पूर्व पश्चिम अंतर पुढीलपैकी किती? महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम अंतर पुढीलपैकी एकूण किती किमी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम अंतर हे 800 किमी एवढं हे अंतर आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या एकूण किंवा महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या 36 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? कोल्हापूर हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर हा जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक पुढीलपैकी कोणतं? मराठी भाषेमधलं पहिलं मासिक पुढीलपैकी कोणतं मासिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, दिग्दर्शन हे मराठी भाषेमधलं पहिलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती पुढीलपैकी, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती पुढीलपैकी कोण आहेत? बघा, वि स खांडेकर विद्यार्थी मित्रांनो हे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा पुढील सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वात कमी लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार असे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार असे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, जळगाव या जिल्ह्याला अजिंठा लेण्याच्या ठिकाणी प्रवेशद्वार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, लोणावळा आणि खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 23 बघा, तोरणा व पुरंदर हे किल्ले पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले ते? बघा, तोरणा आणि पुरंदर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, पुणे या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, यावल हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, यावल हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, यावल हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोयना या नदीला म्हणतात. प्रश्न क्रमांक 26 बघा विद्यार्थी मित्रांनो, दीना हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्या, दीना हे धरण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, दीना हे धरण गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, अंबाघाट हा पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान लागतो? अंबाघाट पुढीलपैकी कोणत्या महामार्गावरचा तो घाट आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, कोल्हापूर ते रत्नागिरी या दोन शहरादरम्यान आंबा हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 28 बघा, दाभोळची खाडी महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली? बघा, दाभोळची खाडी विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली ती खाडी आहे? बघा, दाभोळची खाडी विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधली ती खाडी आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पुढीलपैकी बघा, पुणे ते नाशिक या दोन शहरांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पुढीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक या ठिकाणी 50 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 31 बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तिल्लारी. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या एका बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण बघा नागपूर या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आळंदी हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा, देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र इंद्रायणी नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक 35 बघा, हिमरू शालीसाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी बघा, हिमरू शालीसाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पैठण हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो हिमरू शालीसाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या विभागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा, महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या एका भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मराठवाड्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा पुढीलपैकी. औद्योगिकदृष्ट्या विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त मागासलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर गडचिरोली जिल्हा विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त मागासलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी? बघा अलिबाग हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोकलाम हा सीमावाद पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधला तो सीमा डोकलाम हा सीमावाद पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधला तो सीमावाद आहे? तर भारत आणि चीन या दोन देशामध्ये डोकलाम हा सीमावाद प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना. बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कादवा ही नदी कोणत्या नदीची? बघा कादवा ही नदी विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा कादवा ही नदी गोदावरी या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलावे ते आम्ही हे पुस्तक पुढीलपैकी बघा बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा श्रीकांत देशमुख यांनी बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांदा कापताना पुढीलपैकी कोणता वायू बघा कांदा कापताना पुढीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा कांदा कापताना विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 अमोनिया हा वायू कांदा कापताना तो बाहेर पडतो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता देश विद्यार्थी मित्रांनो ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही? बघा खालीलपैकी कोणता देश विद्यार्थी मित्रांनो ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही? बघा दक्षिण कोरिया विद्यार्थी मित्रांनो हा देश ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नसलेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला तो? बघा स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पंडिता रमाबाई यांनी स्त्री धर्मनीती हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय संघाचा बघा फुटबॉल भारतीय राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार पुढीलपैकी कोण आहे? बघा सुनील छेत्री विद्यार्थी मित्रांनो भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा तो कर्णधार आहे. पुढचा प्रश्न बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहे? जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, ऋषभदेव हे जैन धर्मामधले पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो?
तर महापौर हे शहराचे प्रथम नागरिक असतात. पुढचा प्रश्न बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लढाऊ विमान मिग 21 एकटी चालवणारी भारताची पहिली महिला फायटर पायलट खालीलपैकी कोण आहे? बघा, भारताची पहिली विमान मिग 21 एकटी चालवणारी भारताची पहिली फायटर पायलट पुढीलपैकी कोण आहे? बघा, अवनी चतुर्वेदी, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वर्धा या ठिकाणी राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 53 बघा, पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं बघा, पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं बघा उदाहरण आहे पेनिसिलियम. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील, पेनिसिलियम हे बुरशी यांचं ते बघा उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 54 बघा, ग्वायटर हा रोग पुढीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे? विद्यार्थी मित्रांनो, ग्वायटर हा रोग आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, काटेपूर्णा ही नदी विद्यार्थी मित्रांनो वाशिम या जिल्ह्यामध्ये उगम पावते. पुढचा प्रश्न बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक साक्षरता दिन हा 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, पालघर या जिल्ह्याची निर्मिती 1 ऑगस्ट सन 2014 या दिवशी पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 58 बघा, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, राष्ट्रपती यांना मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी बघा, कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, शिवसागर जलाशय हे कोयना या जलाशयाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 60 बघा, दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणत्या? दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? बघा, गोदावरी नदी विद्यार्थी मित्रांनो दक्षिण भारतामधली सर्वात लांब ती नदी आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? बघा, कलम 356 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो? बघा, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणास म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणास म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मणिभवन हे पुढीलपैकी कोणत्या एका महान व्यक्तीशी ते संबंधित आहे? मणिभवन पुढीलपैकी कोणत्या एका महान व्यक्तीशी ते संबंधित आहे? मणिभवन. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 महात्मा गांधी यांच्या संबंधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पचन कार्यामध्ये मदत होण्यासाठी जठरामध्ये पुढीलपैकी कोणत्या आम्लाचा स्राव होतो? जठरामध्ये पुढीलपैकी कोणत्या आम्लाचा स्राव होतो? तर जठरामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड HCl यांच्या ठिकाणी स्राव होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी पुढीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्ये वापरतात? पाण्याच्या शुद्धीकरणासाठी तर क्लोरीन या ठिकाणी पाण्याच्या शुद्धीकरणासाठी वापरतात. पुढचा प्रश्न बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या, बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना सन 1885 या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही झालेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, गदर पार्टीची स्थापना खालीलपैकी कोणी, गदर पार्टीची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर लाला हरदयाळ यांनी गदर पार्टीची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 70 बघा, अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती? अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.